आपण हायकोर्टात जाणार असं ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी सांगितलेलं आहे. यावरती आपलं लक्ष असणारच आहे. मात्र एक महत्त्वाची बातमी आहे, Laxman Hake यांनी मराठा आरक्षण जीआरची प्रत ही फाडलेली आहे. पुण्यातील महात्मा फुले वाड्या वाड्यात हाके आणि इतर ओबीसी नेत्यांचं आंदोलनही सुरू आहे. तर आंदोलनादरम्यान हाके यांनी मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारच्या जीआरची प्रत फाडल्याची ही दृश्य आपण पाहतोय. जीआर विरोधात पुण्यातील महात्मा फुले वाड्यात ओबीसी नेत्यांचं मौन आंदोलन सुरू आहे.
हाके साहेब फड.
रेवती हिंगवे माझी सहकारी आपल्याला या संदर्भातली सविस्तर अपडेट्स देईल. रेवती.
नक्कीच वर्षा, आपण बघतोय की काल जे शासनाने जी आर काढलेलं होतं मराठा आरक्षणाबाबत, त्याच्याच निषेधार्थ आज ओबीसी नेते Laxman Hake आणि इतर जे ओबीसी नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आज महात्मा पुण्यातील जे महात्मा फुले स्मारक आहे तिकडे मौन आंदोलनाला बसले होते.
हम्म
सकाळी साडे दहा अकराच्या सुमारास ते आंदोलनाला सुरुवात केलेली होती आणि जे जी आर काढलेले आहे त्याचा निषेधार्थ त्यांनी ते फाडलं आणि या या जी आरचा निषेध देखील त्यांनी इथे नोंदवलेला आहे.
हम्म
त्यांनी वारंवार सातत्याने ओबीसी नेत्यांकडून हे सातत्याने सांगण्यात आलेलं आहे की हे जे आरक्षण आहे ते मराठ्यांना हे ओबीसीतून आरक्षण देणं हे त्यांचा हक्क हिरवण्यासारखं आहे.
हम्म
म्हणूनच त्याच निषेधार्थ आज पुण्यातील महात्मा फुले वाडे येथे जे ओबीसी नेते आहेत ते सगळे मौन आंदोलनासाठी जमले होते आणि त्यावेळेस ते जी आरची जी प्रत आहे ती त्यांनी फाडून फेकलेली आहे. वर्षा.
निश्चितच रेवती, आपण पाहतोय खर तर जी आर विरोधात हे आंदोलन केलं जात आहे, मात्र राज्य सरकारकडे काय मागणी केली जाणार आहे, हाकेंची नेमकी काय भूमिका आहे आता?
नक्कीच वर्षा, खरं तर जसं हे मराठा आरक्षण ओबीसीतून आरक्षण मागाय मागण्यासाठी मुंबईकडे कूच केलेली होती तेव्हापासून हाकेंची एकच भूमिका आहे की हे असंवैधानिक आहे.
हम्म
पहिल्यापासून ते हीच भूमिका मांडत आलेले आहेत की जर गरज पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, ओबीसींची ताकद काय आहे हे दाखवू. तर आता सुद्धा ते न्यायालयीन प्रक्रियेने जाणार अशी भूमिका त्यांनी सातत्याने मांडलेली आहे आणि गरज पडली तर रस्त्यावर उतरू असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्या जी आर च्या संदर्भात ते नेमकं काय पाऊल उचलतात, बैठक कुठली घेतल्या जाते की नाही पुण्यामध्ये ओबीसी सगळ्या समाजाची आणि त्यातनं काय निर्णय होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चितच रेवती, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.